नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी तुमची आमची भेट झाली आहे. तर मंडळी, मी पायऱ्यात आहे. तर मागचा व्लॉग तुम्ही बघितलं असतलो, मम्मीचा परडा दाखवलेला मी. तर ऑब्व्हियसली आताच्या ह्या व्लॉगमध्ये मी तुमका वायंगणी शेती दाखवते आणि थंबनेलवरनं तुमका सगळ्यांना समजलं असतला. तर मंडळी, शेतकऱ्याच्या सर्वसामान्य जीवनात शेती हो त्याच्या जीवनातला अविभाज्य घटक म्हणलं जाता. तर ह्या वर्षी सालाबादप्रमाणे आम्ही सुद्धा वायंगणी शेती केलो. जमना नाही तरी पण वायंगणा भाताची जी चव असताना ती काय अफलातून असता. सगळीच त्या चव सगळीच त्या भाताची चव घेऊ शकणार नाही, कारण काही जणांका तो भात आवडणार नाही. पण मंडळी, शेतकऱ्याच्या हातातनं कष्टातनं जो पीक घेतला जाता त्याची चव त्याच्यासाठी खूप असते आणि ते का लाख मोलाचं असतं त्याचं आता पीक. तर मंडळी, तर आमची भात कापणी सुरुवात झालेली असता, कारण की भात शेतीच्या टायमिंगला मी नव्हतंच, तर त्याच्यामुळे आता ह्या व्हिडिओमधून मी तुमका फक्त भात कापणी दाखवतलंय. तर चला मग बघूया. तर मंडळी, हा भात कापूचा असा आणि अशा प्रकारे त्या भाताची कापून आडवा घातली जातात.
<laughs> काय
काहीतरी बोल.
बोललो तर सगळं ऐका घेतलं ना.
हो.
तुझ्यात काय तर बोल.
हो.
वायंगण भाऊ ह्याची गिमाडे शेती करचीच लागतं.
तर मित्रांनो, सर भात कापून सुकत घातलेला आणि ही उन्हाळी शेती असं म्हणला जात आहे का आणि सगळीजणच करतात असा नाही, पाणी ज्यांका पॉसिबल असतात ती करतात. तर ही आमची काकी असा आणि दीपाई आणि हडे भाऊ भात कापता. हम्म.
सरलो असा भात मारून झालेलो आणि अशा प्रकारे बारदान पगडला जाते आणि त्याच्यात भात मारला जाता. बघू शकताय खाली भात इल्लेला हा. तर मंडळी वायंगणा शेती उन्हाळी शेती असं सुद्धा म्हणला जाता. तर बघू शकताय तुम्ही या बाकार भात मारून अशा प्रकारे ह्या दाणे भेटतात.
लागले तिथे.
सुटला त्याच्या भात कापूक जमणार नाही, सगळं उडता.
अगं त्या सानंदी बघलं व्हिडिओ काढता ते बरी बोलतात सगळे.
आगे करतात. आता ही भात मारून झाला आणि तेवढे भात कापणी चालू आहे. पेंडूक बघा, ह्या अजून हडेसला कापूचा असा. ज्यांका पाण्याची सोय असता ती वायंगणा करतात. वापलेत बघा किती भात सांडला गेला. एका एका दाण्याक खूप महत्व.
काय पदार्थ ह्या करून टाकू पदार्थ बिदार्थ करून.
हम्म. ह्या अजून पिकाचा असा बारीक असा. ह्या वर्षी वायंगणा शेती खूप केली आहे. तुम्ही भात कापणी बघलास आता म्हणजे सगळ्याच भात पिकाक नाही हा. आता मी तुमका ना जो भात पिकाचा असा तो दाखवते, जो तरव्यात त्याचं रूपांतर झालेलं असतं, अजून ते का दाणे येऊक नाहीत. तर मित्रांनो या न पिकलेला भात असता ते का बघू शकताय, कोळे गोटे धरलेले असतात आणि सबन हिरवळ असा. मगाशी जा आपण बघलो होता भात कापलेला आणि त्याचा भात कापलेला होता आणि त्या भात मारी होती मम्मी आणि तर ह्या अजून ह्याका अजून टाइम लागतो, तरी हो एक महिनो लागत ह्या भात कापीसर. तर बघू शकताय मस्त हिरव्या गार वाटता.
हा जा.
मंडळी कसला वाऱ्यान भात बघा एकामेकार हलता. मंडळी अशा प्रकारे आजचा व्हिडिओ सरच मी एंड करते. तुमका कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. बरेच दिवस झाले व्हिडिओ काढूक नव्हते, कारण की सध्या कॉलेज आणि इतर सगळ्या गोष्टी असल्यामुळे वेळ भेटणार नाही. गावाकडेच गेल्यानंतर खडे दोन दिवस सुट्टी असता. तर चॅनलला सबस्क्राईब आठवणी नक्की करा. आणि चला मग आता बघूया कधी आपली भेट होता ती. त्याआधी मी तुमका कोलो काय गब्बर कोणा माहीत नाही तो दाखवते.
बरोबर.
तर राजा काका नुसतं काहीतरी हाडून ठेवला ना, कुत्रंच कसं वाटता खरा बघा. मी आता असं कुत्रं बघूक नाही. त्याचं नाव हा गब्बर.
डोळे दाखव. डोळे दाखव.
चला तर मंडळी काळजी घ्या, टेक केअर, भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये.